सोलापूर जिल्हा लोहार समाज सोलापूर यांच्या वतीनं मौजे टाकळी येथे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय आर्थिक विकास महामंडळ व राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा नुकताच संपन्न झाला. या मेळाव्यासाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, सोलापूर जिल्हा प्रहार संघटनेचे दत्ता मस्के, शौर्याचे उपसरपंच Amol Maske, D V people's multistate cooperative credit लिमिटेडचे औदुंबर महाडिक, उद्योगपती सूरज देशमुख, नातेपुतेचे सामाजिक कार्यकर्ते संतोष थोरात हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अंकुश थोरात व दादासाहेब कळसात यांनी प्रास्ताविक करून आर्थिक विकास महामंडळ समाजासाठी का गरजेचे आहे याचे महत्त्व पटवून दिले. आर्थिक विकास महामंडळ हे लोहार समाजाला मिळालंच पाहिजे. तसेच आर्थिक विकास महामंडळ लगेच शासनाला देता नाही आले तरी सध्या असलेले इतर मागास बहुजन कल्याण विभाग यामधून प्रत्येक जिल्ह्यासाठी पंचवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात यावी ही मागणी यावेळी करण्यात आली. तसेच लोहार समाजातील भूमिहीन लोहार समाज बांधवांना एक हेक्टर जमीन गावठाण गायरान व शेती महामंडळ याच्यातून मिळावे अशी आग्रही मागणी अंकुश थोरात यांनी आपल्या प्रास्ताविकामधून केली. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून अनेक संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. दिलीप वसव, दिलीप थोरात, चव्हाण सर, नितीन थोरात, अण्णा जोशी, मधुकर लोखंडे, बळीराम खरे, विलास आवाड, दिलीप जोशी, रामनाथ मोरे, शिवाजी कळसे, सुरेश मांडवगडे, सागर लोहार, विलास आकुंबे, विनायक हरेल, सुहास लोहार, पांडुरंग महाराज लोहार, हनुमंत वसव, विजय भागवत, पंकज कळसाईत, संजय कोळंबेकर, विजय पोहनकर, किसन बलकसे, हर्षद आगळे, बाळासाहेब थोरात आदी जण मुंबई, पुणे, सोलापूर, नागपूर या भागातून उपस्थित होते. या सर्वांचं स्वागत आणि सत्कार करून कार्यक्रमामध्ये लोहार समाज भूषण पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यामध्ये शरद थोरात, उद्योगपती पुणे, अर्जुन टिंगरे आणि कैलास हरिहर यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लोहार समाज रत्न या पुरस्काराने लोहार समाजाचे D Y S P Kiran Popalghat यांच्या आईवडिलांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच अंकुश थोरात, मानसी ठिंगरे, वैष्णवी टिंगरे, अंकुश सवालाख, शुभांजली थोरात, चंद्रकांत लोंढे यांना लोहार समाज रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. गुणवंत शासकीय अधिकारी कर्मचारी यामधून पासष्ट पोलीस बांधवांचा सत्कार करून त्यांना मानचिन्ह देण्यात आलं. इतर दहा शासकीय अधिकारी यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमामध्ये लावणी सम्राज्ञी शुभांजली थोरात हिने आपल्या लावणीची कला सादर करून समाज बांधवांची मने जिंकून घेतली. तसेच सिने अभिनेते अंकुश सवालाख, चंद्रकांत लोंढे यांनी आपली कला सादर करून त्यांनी देखील समाज बांधवांची मनं जिंकून घेतली. कार्यक्रमांना या कलाकार बंधूंनी खूप शोभा आणली. आर्थिक विकास महामंडळ घेतलेला मुद्दा अतिशय रास्त असल्याचं सर्व समाज बांधवांनी यावेळी व्यक्त केलं. वधूवर परिचयासाठी वरांचे शंभर फॉर्म तर वधूंचे पन्नास फॉर्म आले होते.
सदर फॉर्म यावेळी वाचून दाखवण्यात आले. त्यांचा समाजाला परिचय करून देण्यात आला. कार्यक्रम पार पाडण्यासाठी दादासाहेब कळसाईत, संतोष थोरात, अंकुश थोरात, नितीन कळसाईत, दादा चव्हाण, आप्पा पवार, हनुमंत रणसिंग, नितीन चव्हाण, औदुंबर पवार, दत्ता टेंगरे, अर्जुन टेंगरे, चंद्रकांत पवार, रोहित थोरात, अमोल टेंगरे, आप्पा चव्हाण यांनी सहकार्य केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.